इथले ओएस आहेत, त्यांनी आम्हाला शुक्रवारी सांगितले की आम्ही सोमवारी AC काढून घेतो.
हां
त्या अनुषंगाने आज आम्ही इथं आलेलो आहे.
हां बरं, आता आता काय आता काय अडचण काय आहे आता इथं काय समस्या?
आणि हे सगळे नियमबाह्य AC, एक मिनिटं सुद्धा एसीला ठेवू शकत नाही. ह्यांचा माणूस येतोय म्हणलाय ते, त्यांनी माणूस सुद्धा बोलवले आणि माणूस बोलवले की ते AC काढून घेतील.
हां,
AC निघाले, आम्ही आमच्या घरी.
आणि बघा, आमचं काय म्हणणं आहे, ते घेतील काढून, त्यांना तो वेळ द्या, त्यांच्या ऑफिसचे आहे पण तुमची तुम्ही काय करा, तुमचं काय म्हणणं आहे आता?
नाही ना सर, नाही ना सर, काढत काढणारच नाही. ह्या शासन निर्णयाची अंमलबजावणी करा.
नाही नाही शासन निर्णयाची अंमलबजावणी होईल, त्याच्यावर हे कायदेशीर तुम्ही हो वरिष्ठांना.
आम्ही लोकशाही पद्धतीनं डीएसबीला, तुमच्या पोलीस बांधवांना सगळ्यांना समजून आम्ही लोकशाही पद्धतीनं इथं आंदोलन करू.
हां
तर नाही निघाल
हो, मग ते योग्य आहे की.
मग आता आंदोलन ती कधी काढत नसतील. आम्हाला जर अजून दहा मिनिटं वाट बघतो, नाही दिसलं तर आम्ही आमच्या माने घालून खाली बसणार.
बरं, ठीक आहे. मग काय तुमचं तुमचं जसं म्हणणं असेल तसं, परंतु आमचे आमची एक ऐका ना, आमची एक विनंती आहे की हे असं जे काय माहिती का, त्यांना जो काय आहे त्यांना तो वेळ द्यावा.
हो, आणि तुम्हाला तुम्हाला जी नाही नाही मला एक गोष्ट सांगायची आहे.
आणि ऐका ना, तर तरी ऐका ना, मी काय म्हणतोय ऐका ना, पुन्हा अजून पुन्हा अजून हा
एक वेळ कोणी नाही दिला वेळ. ऐका ना, अठ्ठावीस तारखेला कलेक्टर ऑफिसचं पत्र दिलंय, अठ्ठावीस मे. आज दोन महिने झाले साहेब, दोन महिन्यात का नाही केलंय मी?
मग त्यांच्यावर काही इन्क्वायरी बसेल, काय करायचं काय, पण हे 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 चुकीचं काय हे काय असं ऑफिसेसमध्ये येऊन गर्दी करून येऊन तुम्ही थांबून ठीक आहे, ही गर्दीच आहे.
नाही, काही बसत नसती, काही नसती सर, ते तुम्हाला चांगलं माहिती आहे. मला नाही काय चुकीचं, काय चुकीचं केलंय मी? नाही ना, मी पत्र दिलं ना सर, पत्र दिलं. कुठं गर्दी केली सर मी? कुठं गर्दी केली आम्ही? आम्ही शांततेत, तुमच्या ह्या साहेबांना विचारा, आल्यापासून मी शांततेच आहे.
हो हो, पण ही गर्दीच गर्दीच आहे ना सर.
नाही नाही सर, तुम्हाला जी योग्य वाटते ती तुम्ही कारवाई माझ्यावर करू शकता, मला काही अडचण नाही.
चालेल, पण काय हरकत नाही मग.
ह्यांची AC आज हे हे म्हणल्याप्रमाणे हे काढतो म्हणले, हे काढत नाही.
नाही नाही, ते बघा, ते काढू किंवा न काढू तो त्यांचा विषय आहे, परंतु हा बरं ठीक आहे.
नाही सर, नाही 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 तो आमचा सगळ्या जनतेचाही विषय. श्रीनिवास लाहोटी, मनसे जिल्हा संघटक परभणी. AC संदर्भात जी मोहीम सुरू आहे परभणी शहराच्या प्रत्येक कार्यालयात बेकायदेशीरपणे AC आहेत. आज त्या अनुषंगाने आम्हाला आदरणीय मोकळे साहेब एफ इथले एफ सी आहेत, म्हणजे ह्या ऑफिसचे कार्यालयीन हेड, तर ह्या हिशोबाने ह्यांनी आज आम्हाला वेळ दिली होती शुक्रवारी, गेल्या शुक्रवारी, की आज आम्ही AC काढून घेतोय म्हणून. पण आज परत सगळ्या पोलीस बांधवांना वगैरे पुढं करून आणि पोलीस बांधवांची कुठंतरी मान ठेवून, त्यांची रिस्पेक्ट ठेवून आम्ही आज आमचं आंदोलन जे आज इथं करणार होतो AC न निघाल्यावर, ते दोन दिवसावर स्थगित करतोय. आणि तुमचं पत्र कुठे? आणि ह्यांनी हो हो घेतो ना, आणि ह्यांनी हे पत्र मला दिलेलं आहे, हे वाचून दाखवतो दोन ओळीचं ते. विषय एस श्रीनिवास लाहोटीला पत्र दिले. विषय एस थर्टी वेतन श्रेणी नसलेल्या दालनातील वातानुकूलित यंत्र काढून टाकण्याबाबत. महोदय, वरील विषयास आपणास कळविण्यात येते की एस थर्टी वेतन श्रेणी नसलेल्या दालनातील वातानुकूलित यंत्र काढून टाकण्याबाबत आपणास कळविण्यात येते की आज कार्यालयात वरिष्ठ अधिकारी उपस्थित नसल्याने वातानुकूलित यंत्र काढण्याबाबत निर्णय घेता येत नाही, तरी आपण या कार्यालयात दोन दिवसाची मुदत द्यावी, प्रशासनास सहकार्य करावे. दोन दिवस म्हणजे आज आहे एकवीस, उद्या आहे बावीस, परवा आहे तेवीस, चोवीस तारखेला मी सकाळी दहा वाजता परत इथे येणार आहे. परत रीतसर, तसं तर मी पोलीस बांधवांना माझ्या आंदोलनासंदर्भात, कोणत्या कार्यालयासंदर्भात सगळी माहिती देतच असतो, पण तरी आजच त्यांना पोलीस स्टेशनच्या त्यांना चोवीस तारखेचं मी पत्र दिलोय. चोवीस तारखेला जर AC नाही निघाले तर पोलीस परवा सुद्धा येऊन गेलो शुक्रवार, मी म्हणलं, मी त्यांना त्या दिवशीच म्हणलो होतो काढा, ते म्हणले दोन दिवस थांबा, सोमवारी आम्ही स्वतःहून काढून घेतो. मी त्या हिशोबानं आलो. आता अजून दोन दिवस का? आणि AC नाही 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 सर, प्लीज सॉरी, माफ करा.
आमच्यासाठी आहे का?
तुमच्यासाठी बाकी काही आहे नाही साहेब. यांनी यांनी खूप त्रास दिलेला आहे, खूप त्रास दिलेला आहे.
पत्र द्या.
साहेब.
तसं पत्र द्या.